मुरबाड तालुक्यातील जुना वाडा आगीत जळून खाक. नेवालपाडा येथील अडीचशे वर्ष जुन्या वाड्याला लागली आग. आत्ताच्या घडीला एक मोठी ब्रेकिंग आपण मुरबाड तालुक्यातून पाहतोय. मुरबाड तालुक्यातील जवळपास अडीचशे वर्ष जुन्या झुंजारराव वाड्याला आग लागल्याची घटना घडली. या आगीत हा वाडा जळून खाक झालाय. सरळगाव नेवालपाडा येथे अडीचशे वर्ष जुन्या वाड्याला आग लागल्याची घटना ही शुक्रवारी घडली. या आगीत मात्र हा संपूर्ण वाडा जळून खाक झालाय. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. अठराव्या शतकामध्ये जयराम झुंजारराव यांनी हा वाडा बांधला होता अशी प्राथमिक माहिती मिळते. आग लागण्याचे कारण समजू शकले नसून मात्र घटनास्थळी मुरबाड तालुक्यातील अग्निशमन दलाने अथक प्रयत्न केले. आगीत हा वाडा संपूर्ण जळून खाक झाल्याची घटना ही शुक्रवारी सरळगाव नेवालपाडा येथे घडली.